अ, जळगाव महानगरपालिकेअंतर्गत एकूण पन्नास ई बसेसचा आपण प्रस्ताव अ, राज्य शासनाला पाठवलेला आहे. राज्य शासनामार्फत तो प्रस्ताव अ, केंद्र शासनाकडे गेलेला आहे. यामध्ये अ, सुरुवातीपासून जो आपला अ, जुना बसस्टँड वापरत आहेत अ, तर त्यांना आपण विनंती केलेली आहे, ती जागा देखील आम्हाला सिटी बस सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच टी बी एस हॉस्पिटल जिथे आपले चालायचे तिथे देखील आपण अ, पार्किंग व्यवस्था उप उपलब्ध केलेली आहे, जिथं रात्रभर अ, तिथे चार्ज होतील आपल्या बसेस आणि दिवसभर आपल्या रूटच्या अनुषंगाने त्या फिरतील. अ, जवळपास जानेवारी फेब्रुवारीमध्ये बसेस येण्याचं नियोजन आहे. त्या अनुषंगाने केंद्र शासन आणि राज्य शासन प्रयत्न करत आहे. या बसेस आल्याच्यानंतर जवळ ज शहरामध्ये चार ते पाच ठिकाणी आपण चार्जिंग स्टेशन उभारणार आहोत आणि त्या अनुषंगाने शहरामध्ये जेव्हा त्या बसेस अ, चार्जिंगची गरज पडेल तेव्हा ते चार ते पाच अ, चार्जिंग स्टेशन वापरता येतील आणि मुख्यतः आपण टी बी एस हॉस्पिटलच्या तिथे अ, चार्जिंग स्टेशन उभारलेलं आहे. आपण तीन टाईपच्या बसेस प्रोव्हाइड करत आहोत, एक स्मॉल, एक मीडियम आणि एक लार्ज. या पद्धतीनं ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या असतील तिथं आपण मोठ्या अ, गाड्या वापरणार आहोत. अ, ज्या पूर्ण शहरात फिरतील त्या आपण मीडियम साईजच्या गाड्या वापरणार आहोत आणि ज्या छोट्या छोट्या पल्ल्याच्या असतील फक्त कॉलेजेससाठी किंवा कमर्शियल स्पॉट्ससाठी किंवा व्यापारी ठिकाणी जिथे येण्यासाठी तिथे आपण अ, छोट्या गाड्या वापरणार आहोत. अ, आपल्या शहराचंच अ, क्षेत्रफळ हे चौसष्ट स्क्वेअर किलोमीटर आहे. त्या अनुषंगाने त्या फक्त शहरातल्या गाड्या आहेत. परंतु जर जवळपासच्या गावांची मागणी आली की आमचे विद्यार्थी कॉलेजसाठी आमच्या गावातून येतात, आम्हालाही बस सेवा द्या, तर आपण त्याचाही त्या अनुषंगाने विचार करू. त्या अनुषंगाने आपण राज्य शासनाकडे प्रस्ताव दिलेला आहे आणि राज्य शासनामार्फत तो केंद्र शासनाकडे सुद्धा गेलेला आहे.